निर्वाचन क्षेत्रातून आपण उभे आहात प्रदीपजी चिंचोलीकर सर आम्हाला हे सांगा तुम्ही जे कोणते मुद्दे घेऊन आपण लातूरपूर लोकसभेला उभे आहात आणि काय आपलं सुप्रचार वगैरे कसं सुरू आहे बर सर्वप्रथम आपलं पत्रकार बांधला मी मनपूर्वक अभिनंदन करतो खूप महत्त्वाचं आणि खूप छान प्रश्न विचारला तुम्हाला त्याबद्दल धन्यवाद मी ॲडव्होकेट प्रदीप चिंचोलीकर मी मूळचा चिंचोली भंगार तालुका निलंगा जिल्हा लातूर दोन हजार दोन ते दोन हजार पाचला राजक्षी शाहू महाविद्यालयामधून ग्रॅज्युएशन पूर्ण केलं दोन हजार पाचला एल एल बीचं शिक्षण घेण्यासाठी मी पुणे येथे गेलो पुण्यातून मी एल एल बी पास झालो पुण्यामध्ये वकिली करतोय माझा मुद्दा असा आहे की माझं मी आहे मराठवाड्यातला आणि आत्तापर्यंत लातूरचं राजकारण लातूरचं हा लातूर हा दोन हजार चारपर्यंत हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता म्हणजे दोन हजार चारपर्यंत आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब सात वेळा काँग्रेस पक्षाचे खासदार होऊन गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर लातूरमध्ये नंतर भाजपची सत्ता आली म्हणजे तीन टर्म म्हणजे लोकांनी लातूर लातूरकरांनी काय केले काँग्रेसनं काही केलं नाही आहे काँग्रेसनं काही केलं नाही आहे म्हणून आपण परिवर्तन करू म्हणून भाजपला चॉईस केलं परंतु भाजपला चॉईस केल्याच्यानंतर भाजपनं म्हणजे मोदी लाट आली मोदी लाट आल्याच्यानंतर जनतेच्या इतक्या अपेक्षा वाढल्या की मोदीजी काहीतरी करते देशासाठी मग परंतु आमच्या लातूरकरांचीच नाही आहे मोदीजीने तर पूर्ण देशाचीच फसवणूक केली संपूर्ण देशामध्येच हे केलं मग आता आम्हाला लातूरकरांना ला असा प्रश्न पडलेला आहे की आमच्या देशाची तर चिंता आहेच आहे आम्हाला माझं पहिलं मी अपक्ष आहे सर्वप्रथम मला पहिल्यांदा तर भाजपला हरवायचे आहे मग आम्ही लातूरकरांनी काय निर्णय घेतला आपण बाबा भाजपला हरवण्यासाठी काँग्रेसवाले कुठेतरी सक्षम उमेदवार देतील परंतु आजच्या घडीला काँग्रेसने जे उमेदवार दिलेला आहे तो लातूरकरांना नापसंत आहे तो सक्षम नाही आहे तो भाजपला हरवू शकत नाही आहे म्हणून माझ्यासारख्या अपक्ष उमेदवारांनी एक निर्धार केला की लातूरमध्ये भाजपला हरवण्यासाठी आपण मैदानात उतरावं लागेल म्हणून मी मैदानात उतरलेला आहे पहिला माझा मुद्दा असा आहे लातूर हा एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये नावाजलेला जिल्हा आहे माझं लातूर पॅटर्न हे दिल्लीपर्यंत गाजलेलं आहे माझा पहिला मुद्दा आहे लातूरमधून शिक्षण घेऊन आम्ही पुन्हा मुंबई दिल्लीला सी एम पी सीसाठी जातो परंतु लातूरकरांनी आजपर्यंत कुठं आमच्या विद्यार्थ्याची राहण्याची सोय नाही केली कुठं शिक्षणाची सोय नाही केली तो माझा मुद्दा आहे लातूरकरांना ला, म्हणजे आज लातूरचे प्रत्येक घरांशी एक माणूस जर जर पाहिलं मुंबई पुणे पुण्यामध्ये घरांशी एक माणूस सापडतो तर म्हणजे आम्हाला लातूरकरांना ला एवढं हाय क्वालिफाईड हाय इतकं शिक्षक घेऊन आम्हाला लातूर का सोडावं लागतं जर ह्या प्रतिनिधीने या आमदार खासदारांनी जर आम्हाला इथं इथल्या इथं लातूरच्या स्थानिक ठिकाणी जर कंपन्या स्थापन करून आम्हाला रोजगार इथं जर उपलब्ध करून दिला असता तर आम्हाला लातूर सोडण्याची वेळ आलेली असते मला माझा मुद्दा आहे रोजगाराचा हा सुश्चित बेकारांचा मुद्दा आहे आणि तिसरा मुद्दा आहे ज्वलंत प्रश्न आहे ज्वलंत प्रश्न म्हणजे पिण्याच्या पाण्याचा आज प्रत्येकजण काय म्हणतो पाण्याची व्यवस्था करतो अहो काँग्रेसला सात वेळा गेलो त्यांना पाण्याचा प्रश्न सोडवता नाही आला भाजपला तीन वेळा सत्तेवर बसवलं त्यांना पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही मी काय म्हणतोय एक वेळा जनतेनी जनता मतदार बांधवांनीबद्दल मला एक वेळा जर पसंती दिली मी शंभर दिवसामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटू शकतो शंभर दिवसामध्ये माझ्याकडे तशी संकल्पना तशी माझे धोरण आहे आणि तिसरा मुद्दा आहे जे अनेक वंचित गरीब पीडित दलित मागास ह्या लोकांवर भाजप आणि काँग्रेस राजकारण करत आहे यांना वंचित दलित पीडितांचा प्रतिनिधी त्यांना त्यांना म्हणजे राजकीय साक्षर करायचं नाही आहे त्यांना त्यांना फक्त त्यांचे मतं घ्यायचे आहेत परंतु त्याला राजकारणामध्ये सक्रिय होऊ द्यायचं नाही राजकारणामध्ये त्यांना मोठं होऊ द्यायचं नाही आहे म्हणून एक मी दलित आणि मागास पिछड्या वर्गातून मी पुढे येतोय आणि हे ये पिचडे दलित समा सामाजिक राजकीय जे आर्थिक जे मागासलेपण आहे त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी पुढे आहे आणि मी यांचा प्रतिनिधी म्हणून आज भाजप हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन जातो आहे त्यांना फक्त हिंदुत्व जपायचे आहे काँग्रेस दलित आणि मुसलमानाची वोट बँकिंगवर पुढं जात आहे भाजप आज आपल्याला भीती दाखवते हिंदू खत्र्यात आहे आणि काँग्रेस काय भीती घालते संविधान खत्र्यात आहे मी काय म्हणतोय ना हिंदू खत्र्यामध्ये आहे ना संविधान खत्र्यामध्ये आहे खत्र्यामध्ये आज भाजपही आहे आणि संविधानाच्या नावावर काँग्रेस करत करते काँग्रेस खत्र्यामध्ये आहे आज या दोघांनाही जनतेनं ठरवलेला आहे दोघांनाही पाठ लावायची आणि तिसराच कोणीतरी निवडून द्यायचा आणि तिसरा पर्याय म्हणजे मी आहे जनतेचा हां <tellan> ah? माझे माझा जाहीरनामा असा आहे म पहिल्यांदा माझा महाराष्ट्र स्वातंत्र्य झाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मराठवाडा स्वातंत्र्य झाला स सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाला आज एवढ्या जुलमी राजवटीमधून हैदराबादच्या जुलमी राधाकराच्या जुलमी राजवटीमधून आज माझा मराठवाडा स्वातंत्र्य झाला मराठवाडा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर आज मराठवाड्याची प्रश्न मिटलेले नाही आहे साहेब आज मराठवाड्याचे प्रश्न काय माहीत आहे आज माझा मराठवाडा माझ्या मराठवाड्याची स्थिती इतकी सुंदर इतकी सुपीक इतकी काळी इतकी हे आहे आज कोकणा कोकणामध्ये डोंगरचे डोंगर आहे आज माझ्या मराठवाड्याच्या पुढं सुद्धा कोकण गेलेला आहे हा आमची जमिनी इतका सुंदर असून सुद्धा आज आम्हाला मुंबई पुढं पश्चिम मराठा पुढं आणि विदर्भापुढं लाचेऱ्यासारखं जीवन जगावं लागतं आम्हाला निधी मागावं लागतं तरी आमचा मराठवाड्याचा अनुशेष भरून काढता येत नाही त्याचं कारण म्हणजे हे राजकारणी कमी पडलेले आहेत मराठवाड्याला निधी आणण्यासाठी आणि लातूरला खासदार एक शिकलेला सक्षम उमेदवार लागतो आज भाजपकडे शिकलेला नाही आहे सक्षम नाही आहे काँग्रेसवाल्याकडे शिकलेला नाही आहे सक्षम नाही आहे फक्त त्यांच्या पोळ्या भरायचे तर माझा मराठवाडा माझी लढाई हे संपू प्रत्येकजण कुणी हिंदुत्व हिंदुत्वासाठी लढत आहे कुणी संविधानासाठी म्हणून लढतंय हिंदुत्व तर माझं हे आहे हिंदुत्व मी हिंदुत्वाचाच समर्थक आहे आणि संविधान तर माझा आत्मा आहे आहे परंतु त्याहीपेक्षा माझा मराठवाडा ही माझा अभिमान आहे कारण मी एक मराठवाड्यातला विद्यार्थी आहे आणि मराठवाड्याचा रहिवाशी आहे पहिल्यांदा मला माझे मराठवाड्याचे जनता मायबापाची मला त्यांच्या पूर्तता केल्या पाहिजेत आज माझा मराठवाडा संपूर्ण देशाला अन्नधान्य सुद्धा पुरवू शकतो इतकी माझ्या मराठवाड्याची ताकद आहे परंतु ह्या मराठवाड्याकडे हे संपूर्ण संपूर्ण हे राजकारणी यांचा वापर केला जातो आहे वापर माझी लढाई आहे माझा स्वतंत्र मराठवाडा झाला आज धरांगी पाटील साहेबांना आमचे जे धरांगी पाटील साहेब आहे यांचं मराठा आंदोलन जे संपूर्ण देशामध्ये गाजलं मराठा आरक्षण त्यावर कुणीही बोलत नाही आहे त्यावर कुणीही बोलत नाही आहे जर मी जर पार्लमेंटमध्ये खासदार म्हणून गेलो माझं पहिलं पहिलं प्राधान्य माझं अधिवेशनामध्ये पहिलं पत्र असेल माझा पहिला मुद्दा असेल मराठा आरक्षणावर आर माझी चर्चा असेल आणि तिसरा मुद्दा आहे जर माझा मराठवाडा जर स्वतंत्र झाला स्वतंत्र झाल्याच्या नंतर माझा मराठवाड्याचा सेपरेट मुख्यमंत्री असेल सेपरेट राज्यपाल असेल आमच्या मराठवाड्याचे निर्णय आम्ही मराठवाड्यातच घेऊ आम्हाला दुसरीकडे मुंबईला जायची आवश्यकता लागणार नाही आहे माझी लढाई स्वतंत्र मराठवाड्याकरिता आहे म्हणून माझ्या मतदार बांधवाला एवढीच विनंती आहे स्वतंत्र मराठवाड्यासाठी आणि माझ्या लातूरच्या विकासासाठी अनुक दिनांक सात मे दोन हजार चोवीसला अनुक्रमांक चोवीसला माझी निशाणी आहे तुतारी ही तुतारी निशाणी जी आहे या तुतारीला आपलं एक मूल्यवान मत देऊन मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि माझ्या लातूरचा विकास करण्यासाठी एक संधी द्यावी ही माझी मतदारांना विनंती आहे